हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जीवनगाथा आज आपण ऐकणार आहोत. या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसानं ताट मानेनं जीवन जगावं कसं हे शिकवणारे म्हणजे माननीय बाळासाहेब ठाकरे. मराठी माणसांच्या हृदयावरती राज्य करणारे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक राजकारणी होऊन गेले नेते, परंतु हा नेता एकमेव असा आहे की 90% समाजकारण आणि फक्त 10% राजकारण करणारा नेता म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब. आणि यांची जीवनगाथा आपण ऐकणार आहोत. आपण निष्ठावंत शिवसैनिक असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. एका वृत्तपत्रामध्ये नोकरी करणारा व्यक्ती हिंदू हृदय सम्राट कसे झाले? मराठी माणसांच्या हितासाठी आणि हिंदुत्वाच्या प्रसारासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य घालवलं आणि ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. मूळचे एक व्यंगचित्रकार आणि बांधवांनो, यांनीच निष्ठावंत शिवसेना स्थापन केली. मूळ संस्थापक माननीय बाळासाहेब ठाकरे. बाळ केशव ठाकरे यांचा जो जन्म आहे ती 23 जानेवारी 1926 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे वडील केशव ठाकरे एक लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक व्यक्तिमत्व. माननीय बाळासाहेब ठाकरे आपल्या वडिलांच्या विचारानं प्रभावित झाले आणि त्यांच्यासारखंच आपणही प्रबोधनकार व्हावं असं त्यांना वाटू लागलं. जशी खाण तशी माती. आणि ठाकरे यांनी 1950च्या दशकात मुंबईमध्ये श्री प्रेस जनरल प्रेसमध्ये काम केलं व्यंगचित्रकार म्हणून. त्या ठिकाणी आपली कारकीर्द चालू केली आणि नंतर जपानी दैनिक, न्यूयॉर्क टाइम्स अशा अनेक वृत्तपत्रामध्ये त्यांनी व्यंगचित्रकार म्हणून कामं पाहिली. आणि याच्यानंतर पुढे ज्येष्ठ व्यंगचित्रकार R. K. Laxman यांच्याबरोबरही काम केलं. श्री प्रेसमध्ये काम करताना अनेक संस्था, या संस्थेच्या माध्यमातून व्यंगचित्र त्या ठिकाणी काढली. अनेक जाहिरातांच्या डिझाईन त्या ठिकाणी केल्या कंपन्यांच्या. हे काम करत असताना इंदिरा गांधींचं व्यक्तिरेखा हे लोकांना त्या ठिकाणी आवडली, साहेबांनी तयार केली. 1960च्या दशकात ते राजकारणात गुंतू लागले आणि 1960 मध्ये नोकरी सोडून दिली आणि आपल्या भावाबरोबर मार्मिक हे नवीन राजकीय साप्ताहिक स्थापना केली. 13 ऑक्टोबर 1960 रोजी मार्मिक चालू झालं आणि पाहता पाहता मराठी मनाचा कब्जा घेतला मार्मिकनं. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी मार्मिकची भूमिका होती आणि त्यांचे विचार पाहून मराठी लोकांचे लोंढेच्या लोंढे मार्मिक कार्यालयावर येऊ लागले आणि नंतर बाळासाहेबांचे दौरे संपूर्ण महाराष्ट्रात होऊ लागले, भाषणं चालू झाली आणि ते पाहून प्रबोधनकार यांनी बाळासाहेबांना सांगितलं, अरे संघटना काढ. आणि त्या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिकांची संघटना काढली आणि नावही देऊन टाकलं शिवसेना. 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि कमी कालावधीत या पक्षाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढला. आणि बांधवांनो, त्याच वेळेस या मुंबई शहरात मराठी लोकांचं स्थलांतर चाललं होतं आणि त्या गोष्टीला बाळासाहेबांनी विरोध केला. त्यांनी मार्मिकमध्ये हा विषय मांडला की दक्षिण भारतीय, मारवाडी, गुजराती मुंबईमध्ये येत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांची नोकरीची संधी गेली. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक भूमिपुत्राला या नोकरीची सुरक्षा मिळावी यासाठी बाळासाहेबांनी विचार त्या ठिकाणी चालू केली मार्मिकच्या माध्यमातून आणि सरकारला त्या ठिकाणी सांगितलं. आणि बांधवांनो, यावेळी बाळासाहेब ठाकरे, जॉर्ज फर्नांडिस आणि काही जणांनी न्यूज डे नावाचं एक दैनिक त्या ठिकाणी चालू केलं, परंतु ते काही दिवस काय चाललं, थोडे दिवस चाललं आणि नंतर बांधवांनो सामना हे वृत्तपत्र चालू केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्या ज्या ठिकाणी त्यांची भाषणं असायची रोखठोक बोलायची की जो हिंदुत्वाच्या विरोधात बोलेल त्याला या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहण्याची मुभा नाही. डायरेक्ट बोलायची, कारण हा हिंदुस्थान आहे. जो देशाच्या विरोधात काम करील त्याला जवळ करू नका. नेहमी विरोधी पक्षाला बोलायचे की देशाच्या विरोधात काम करणाऱ्या मुस्लिमांना जवळ करू नका, केवळ मतासाठी. हिंदुत्वासाठी परखड बोलणारा असा एकमेव नेता म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. तर बांधवांनो, या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे हे मुस्लिमांच्या कधीही विरोधात नव्हते. बघा, ते या महाराष्ट्रातील, देशातील मुसलमान आहेत असे की आपल्या भारताला मायभूमी मानतात, अशा मुसलमानांना बाळासाहेब ठाकरेंनी जवळ केलं नेहमी. अशी कित्येक उदाहरणं आहेत. आणि बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं, शिवसैनिकांनी हिंदू हृदय सम्राट ही पदवी दिली. बाळासाहेब ठाकरेंची जी घोषणा आहे, गर्व से कहो हिंदू आहे, आणि या घोषणेमुळं अमराठी वर्ग जो तो शिवसेनेकडे आकर्षित गेला त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, पुढे नंतर मुंबई महानगरपालिका निवड आली, पुढे नंतर महानगरपालिकेची निवडणूक आली. 1968 मध्ये शिवसेनेने मधु दंडवते यांच्या पक्षाबरोबर युती केली, प्रजा समाजवादी, आणि त्यावेळी शिवसेनेचे 40 जागा त्या ठिकाणी निवडून आल्या युतीच्या त्यांच्या. आणि नंतर डॉक्टर हेमचंद्र गुप्ते हे पहिले महापौर झाले मुंबईचे. फेब्रुवारी 1968ला मार्मिकमध्ये बाळासाहेबांनी महाराष्ट्र आणि कर्नाटक या प्रश्नावरती रोखठोक असा आग्रह लिहिला. एवढंच नाही तर स्वतः बाळासाहेब कर्नाटकमध्ये गेले, बेळगावला सभा घेतल्या आणि बेळगाववरून परत आल्यानंतर मार्मिकमधून त्यांनी लेख लिहिले आणि निश्चय केला की जोपर्यंत केंद्र शासन सीमा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये कुठल्याही केंद्रीय मंत्र्याला फिरू दिलं जाणार नाही. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा शब्द म्हणजे बांधवांनो बंदुकीतून गोळी सुटली म्हणजे सुटली असा हा शब्द. आणि अशाच वेळी या मुंबईमध्ये माननीय यशवंतराव चव्हाण यांना अडवलं त्या ठिकाणी शिवसैनिकांनी. आणि नंतर पुढे 1969ला केंद्रीय अर्थमंत्री मोरारजी देसाई यांची गाडी अडवली आणि या गाडीनं मुंबईमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांना त्या ठिकाणी चिरडलं आणि त्यातूनच आंदोलन चालू झालं. मुंबई पेटली आणि या ठिकाणी पोलिसांनी गोळीबार केला आणि या गोळीबारात 52 माणसं मृत्युमुखी पडली. त्या ठिकाणी दडपशाही चालू झाली. माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्यात आली आणि हीच त्यांच्या आयुष्यातली पहिली अटक. आणि यातूनच मुंबईमध्ये शिवसैनिकांनी आंदोलन चालू केली. मुंबई बंद त्या ठिकाणी करण्यात आली. 1970च्या सुरुवातीच्या दशकात मराठी साहित्यिक बाबासाहेब पुरंदरे शाहीर यांनी फार महत्वाची त्या ठिकाणी ताकद शिवसेना पक्षाला दिली. पुढे नंतर बांधवांनो मुंबईमध्ये कामगार संघटना निघाल्या. शिवसेनेच्या ज्या ज्या ठिकाणी कंपनी त्या ठिकाणची संघटना ही शिवसेनेची होती. त्यामुळं मुंबईमध्ये शिवसेना मजबूत. आणि पुढे नंतर 1973ला महानगरपालिका निवडणूक आली आणि त्या ठिकाणी शिवसेनेनं मुस्लिम लीग, रिपब्लिकन पक्ष यांच्याबरोबर युती केली. आणि नंतर 1973ला, नंतर 1975मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली, जाहीर केली. आणि त्याच वेळी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला बघा इंदिरा गांधीला. 1977मध्ये शिवसेना भवन ही वास्तू साकारली आली मुंबईमध्ये बांद्र्याला. आणि याच्यानंतर शिवसेनेने विधानसभा निवडणूक लढवली. त्यावेळी पक्षाला चिन्ह असं नेहमीच मिळालं नव्हतं, त्यामुळे वेगवेगळे उमेदवार वेगवेगळे चिन्ह मिळाले. त्याप्रमाणेच इंजिन हे चिन्ह सुद्धा होतं. तर बांधवांनो, शिवसेनेचं पहिलं जे अधिवेशन आहे, अधिवेशन 1981 मध्ये शिवाजी पार्क जवळच स्वातंत्र्यवीर स्मारकामध्ये पार पडलं. आणि यावेळी थोर असे विचारवंत अमृत डांगे यावेळी पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुंबईतील गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी जॉर्ज फर्नांडिस, शरद पवार आणि माननीय बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आणि या तिघांची सभा शिवाजी पार्कवरती पार पडली. 1984 मध्ये शिवसेना आणि भाजप त्या ठिकाणी युती झाली. अटल बिहारी वाजपेयी यांची भेट झाली माननीय बाळासाहेबांची दोघांची. परंतु इंदिरा गांधींची हत्या झाल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारायला लागला, युती तुटली त्या ठिकाणी.
आणि 1975 ते 1985 हा काळ शिवसेनेला फार बिकट गेला. आणि अशाच परिस्थितीत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आणि त्याचवेळी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी भाषण केलं की महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे पण मुंबईत महाराष्ट्र नाही. त्यामुळे वातावरण अतिशय गंभीर झालं, तापलं वातावरण आणि शिवसेनेचा महानगरपालिकेमध्ये शिवसेनेला यश त्या ठिकाणी मिळालं. आणि यानंतर बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा नारा दिला आणि पुढे भाजप आणि शिवसेना युती झाली. 1989ला लोकसभा निवडणुकीमध्ये युतीचे 14 खासदार निवडून आले आणि यानंतर विधानसभा निवडणुकीत युतीचे 94 आमदार निवडून आले आणि या ठिकाणी विरोधकांना उत्तर देण्यासाठी म्हणून सामना चालू करण्यात आला. 23 जानेवारी 1989ला हिंदुत्वाच्या मुद्द्याने अमराठी जो वर्ग आहे तो शिवसेनेकडे आकर्षित झाला आणि पुढे विरोधी पक्ष पद न मिळाल्यामुळे छगन भुजबळांनी शिवसेना सोडली. म्हणून म्हटलं जातं शिवसेनेचा पहिला गद्दार म्हणून छगन भुजबळांना म्हटलं जातं. बाबरी पाडली, मुंबईत दंगली चालू झाल्या आणि बांधवांनो बाबरी पाडली. त्यावेळी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी न घाबरता सांगितलं की पहिली बाबरीची ईट ही माझ्या शिवसैनिकांनी काढली आणि खरंच काढली होती. आणि त्याचमुळे बांधवांनो मुंबईमध्ये सगळीकडे दंगल पेटली आणि त्यावेळी शिवसैनिक हे रस्त्यावर उतरले आणि मराठी माणसाचं संरक्षण केलं, मुंबईचं संरक्षण केलं खरं. आणि पुढे नंतर 1995ला विधानसभा निवडणूक लागली आणि त्या ठिकाणी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झंझावात असा प्रचार केला आणि त्या ठिकाणी युतीची सत्ता आली. आणि युतीची सत्ता आल्यानंतर शिवाजी पार्कवरती मुख्यमंत्री शपथविधी त्या ठिकाणी झाला. नंतर बांधवांनो काळ गेला हा आणि नंतर निवडणूक आयोगानं धर्माच्या नावावर मतं मागितली म्हणून 11 डिसेंबर 1999 पासून 6 वर्ष बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी काढून घेतला होता. म्हणजे मतदान करायचं नाही, उभं राहायचं निवडणुकीला. आणि त्याच वेळी 2006 मध्ये नंतर पुढे राज ठाकरे बाहेर पडले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी तयार केली. आणि बांधवांनो बाळासाहेब ठाकरे राजकारणातून निवृत्त झाले, नाराज झाले. निवृत्त होताना उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख त्या ठिकाणी केलं. आणि पुढे नंतर 17 नोव्हेंबर 2012 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे देवाच्या घरी गेले. ही बातमी वाऱ्यासारखी मुंबईमध्ये पसरली आणि लाखो लोक त्या ठिकाणी जमा झाले.
रात्रंदिवस चालणारी मुंबई जाग्यावरती थांबली. रस्त्यानं गाडी सुद्धा दिसत नव्हती. निष्ठावंत शिवसैनिक धाय मोकलून त्या ठिकाणी रडू लागला की मराठी माणसाचा तारणहार त्या ठिकाणी गेला, असं लोक त्या ठिकाणी म्हणू लागले. अहो, मुंबईमध्ये एवढी भयानक परिस्थिती त्या ठिकाणी झाली की मुंबईमध्ये आर्मी बोलवण्यात आली होती, रॅपिड ॲक्शन फोर्स बोलवण्यात होती. या भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंगला सुद्धा सांगावं लागलं की शांतता राखा. बाळासाहेबांचा पार्थिव देह शिवाजी पार्क या ठिकाणी नेण्यात आला. 10 ते 12 लाख त्या ठिकाणी शिवसैनिक जमा झाले. या महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हृदयावरती राज्य करणारा नेता गेला. या नेत्याला आपल्या शेवटचं पाहण्यासाठी शिवसैनिक त्या ठिकाणी जमा झाले. ज्यांनी विरोध केला ते सुद्धा नेते त्या ठिकाणी जमा झाले. 10 ते 12 लाख लोक जमा होते. ज्यावेळी देशाच्या पंतप्रधानाचा मृत्यू होतो त्याचप्रमाणे बांधवांनो त्या ठिकाणी तो विधी करण्यात आला शासनातर्फे. 21 तोफाची सलामी देण्यात आली बाळासाहेबांना. असा अंतिम विधी बाळासाहेबांचा झाला. बांधवांनो, विचार करा, या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला ताट मानेनं जीवन जगावं कसं हे सांगितलेले विचार म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, जो आमदार शिवसेनेच्या पक्षावरती निवडून येईल आणि तो जर पुढे गद्दार झाला तर भर रस्त्यामध्ये त्याला अडवा आणि चपलीने मारा. बाळासाहेब ठाकरे स्वतः त्या ठिकाणी म्हणायचे. बांधवांनो, स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना उभी केली, निष्ठावंत शिवसैनिकाची. परंतु आज या शिवसेनेची अवस्था काय झाली? या महाराष्ट्राला लाभलाय बांधवांनो गद्दार हा शापच लाभलेला आहे. म्हणून बाळासाहेबांच्या शिवसेनेमधल्या काही लोकांनी बाळासाहेब गेल्यानंतर गद्दारी केली आणि शिवसेना फोडली त्या ठिकाणी. म्हणून तरुणांनो जागे व्हा. या महाराष्ट्रामध्ये मुंबई जर राहायची असेल तर खरा शिवसैनिक हा जागा झाला पाहिजे आणि शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे, खऱ्या शिवसेनेच्या. कारण हेच विचार बाळासाहेबांचे आहेत. ही माहिती जर आवडली असेल आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो असे एक कमेंट नक्की द्या.